वणी कळवण रस्त्यावरील बिरसा मुंडा नगर येथील VK bungalows row house येथे वास्तव्यास असलेला 19 वर्षीय युवकाचा मृत्यू रो हाऊस लगत असलेल्या विद्युत वाहिनीमुळे झाल्याने विद्युत वितरण कंपनीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत माहिती अशी की बिरसा मुंडा नगर येथील रो हाऊसजवळ विद्युत वितरण कंपनीचे 33 केव्हीचे लोखंडी खांबावरून गेलेल्या विद्युत वाहिनीला ताण नसल्याने वादळ वाऱ्यामुळे या वाहिनीचा स्पर्श सदर रो हाऊसला होत होता. याबाबत वणी ग्रामपंचायत व विद्युत वितरण कंपनी यांना वेळोवेळी माहिती देऊनही काहीही कारवाई केली नाही. त्यामुळे विद्युत प्रवाह सुरू असलेल्या विद्युत वाहिनीचा इलेक्ट्रिक शॉक सुमित निरगुडे याला लागला व त्यास भूषण निकम हा वाचवण्यासाठी गेला असता सुमितचा दुर्दैवाने मृत्यू झाला व भूषण हा गंभीर जखमी झाला, अशी फिर्याद ललिता निरगुडे यांनी दिल्याने वणी पोलिसात महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.